नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोला जिल्ह्यातील येत असलेल्या बाळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह बाळापूर न्यायालयातील एका क्लर्कला 90,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. याशिवाय एका हॉटेल चालकालाही एसीबीने अटक केली. अकोल्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बाळापूर शहरात ही कारवाई केली. समाधान रिठे असं या लाचखोर सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. तर बाळापूर न्यायालयाअंतर्गत असलेला लाचखोर क्लर्क गोवर्धन कपले आणि ऋतुराज हॉटेलचे मालक हे सुद्धा अटकेत आहे. दरम्यान फसवणुकीच्या गुन्ह्यात आरोपीला मदत करण्यासाठी तब्बल 1.5 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती 99,000 रुपयांच्या लाचेची रक्कम ठरली होती. मात्र तक्रारदाराला लाच देण्याचं मान्य नसल्यानं अकोला एसीबीकडे तक्रार केली. त्यानंतर पडताळणी करून तिघांनाही लाच घेताना अटक करण्यात आले. तिघांना आता अकोल्यात एसीबी कार्यालयात आणण्यात आलं असून अधिक तपास अकोला एसीबी युनिटचे प्रमुख मिलिंद कुमार बहाकार हे करीत आहे. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.